नमस्कार. अक्षय रमाला बोलतो, रमा रमा तू या घरातून निघून जा. तुला जर का आरोहीला भेटायचं असेल तर तू तिला बाहेरसुद्धा भेटू शकतेस, पण प्लीज तू इथे थांबू नकोस, कारण तुझ्यामुळे मी तारावरती काल हात उचलला, मला खरंच खूप वाईट वाटलंय. तेव्हा लगेच रमा बोलते, ठीक आहे मी जाते, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, तारा आणि पार्थवरती संस्कार करायला पाहिजेत. ती दोन्ही मुलं कशी वागतायत तुम्हाला नाही कळत आहे. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, तू जा सांगितलं ना, परत तू इथे राहू नकोस. तेव्हा लगेच रमा बोलते, मी कुठेही जाणार नाही, तुम्ही कितीही प्रयत्न करा तरीसुद्धा मी इथून कुठेही जाणार नाही म्हणजे नाही. तेव्हा अक्षय बोलतो, प्लीज मी तुला विनंती करतो की तू या घरातून निघून जा, परत तुझं थोबाडसुद्धा दाखवू नकोस. तेव्हा रमा बोलते, ठीक आहे, मी या घरातून कायमची निघून जाते, पण एक गोष्ट लक्षात ठेवायची अक्षय, मी जे काही बोलले ना ते खरं आहे, पण मी एवढ्यात जाणार नाही, मी या घरातून नक्कीच जाईन. तर इकडे सकाळी सकाळी मालविका रमाचा बोजा बिस्तरा आवरत असते. रमा बाहेर हॉलमध्ये बसलेली असते. अक्षय, सीमा सगळेजण नाश्ता करत असतात. रमा मात्र फोनवर बोलत असते. तेवढ्यात मालविका जोरजोरात तावातावात येऊन रमाचा बोजा बिस्तरा दरवाजाबाहेर फेकते. तेव्हा रमा तिचा फोन कट करते आणि म्हणते, हे काय चाललंय? तुम्ही माझं सामान असं बाहेर का फेकलत? तुमची हिंमतच कशी झाली माझं सामान बाहेर फेकायची? त्यावेळेला अक्षय मालविकाच्या जवळ येतो आणि मालविकाला म्हणतो, मालविका हे काय चाललंय? तू रमाचं सामान असं बाहेर का फेकलंस? मला खरं खरं सांग, खोटं बोलू नकोस. त्यावेळेला लगेच मालविका बोलते, गप्प बसा तुम्ही, तुम्ही का असं वागताय? अहो तुम्ही जरा तरी माझा विचार करा, मी का खोटं वागेन? अहो तुम्ही माझा विचारच करत नाही आहात. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, तुझा विचार करायचा म्हणजे काय करायचं नीट सांगशील का? नाही, मला कळलंच पाहिजे आणि तू सांगच. खरं सांगायचं तर तुझी हिंमत कशी झाली रमाचं सामान बाहेर फेकायची? तेव्हा इरावती बोलते, त्यात काय आहे अक्षय, तिचं चुकलंय? अरे अक्षय, तिचं तुझ्याशी लग्न ठरलंय आणि तुझी पहिली बायको तू घरात आणून ठेवलेस. तेव्हा लगेच अक्षय मोठ्याने बोलतो, इनफ आत्या, यामध्ये उगाचच काही बोलू नकोस. आणि खरं सांगायचं तर आमचं लग्न ठरलंय, झालं नाही. मुळात ही रमाशी असं कसं काय वागू शकते? कुणी अधिकार दिला कुणी तुला? तेव्हा लगेच मोठ्यानी मालविका बोलते, मला ही रमा या घरात नको, येता जाता माझा अपमान करत असते. त्यावेळेला लगेच अक्षय म्हणतो, हे वि हे हे बोलणारी तू कोण आणि या घरात राहायचं कुणी कुणी नाही हे सांगणारी तू कोण? एक गोष्ट लक्षात ठेवायची, माझ्या रमाला घराबाहेर काढण्याची हिंमतसुद्धा करायची नाही या. तेव्हा मात्र रमा अक्षयकडे बघत राहते. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, माझं म्हणणं तसं नव्हतं, माझं म्हणणं इतकंच होतं की रमा या घरातून कुठेही जाणार नाही. तेव्हा मालविका बोलते, मला हे चालणार नाही, मला ही मुलगी या घरात नको म्हटल्यावरती नको. आणि लगेच ती लगेच रमाचा हात धरते आणि रमाला फरफटत घराबाहेर काढत असते. तेव्हा अक्षय तिचा हात धरतो आणि तिच्या सणसणीत कानाखाली मारतो आणि तो मालविकाला बोलतो, हिम्मत नाही करायची या रमाला घराबाहेर काढायची. आज तू जे काही वागलीस ना ते शेवटचं, आणि आता जर का पुन्हा असा प्रयत्न जरी केलास ना तरी तुला आयुष्यातून संपवेल. एक गोष्ट लक्षात ठेवायची मालविका, रमा या घरातून कुठेही जाणार नाही. जेव्हा तिची इच्छा असेल तेव्हाच ती या घरातून जाईल, तिला कोणीही घराबाहेर काढू शकत नाही. तेव्हा मात्र मालविकाला खूपच राग आलेला असतो. मालविका खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, पुरे, हा विषय मला ताणायचा नाही आहे. हा विषय जर का इथल्या इथे बंद झाला तर बरं होईल. तुम्ही सगळेजण फक्त आणि फक्त रमाचा विचार करताय, माझा नाही. तेव्हा मात्र अक्षय इरावतीला म्हणतो, आत्ताच्या आत्ता या मुलीला कामावरून काढून टाक. मला हिच्याशी लग्न करण्यात अजिबात इंटरेस्ट नाही आणि मुळात मला हिच्याशी लग्न करायचंच नाही. मी हिच्याशी लग्न करायला तयार झालो होतो फक्त आणि फक्त रमाला जळवण्यासाठी. बाकी मला हिच्यासोबत राहण्यात, हिच्यासोबत लग्न करण्यात, हिच्यासोबत संसार करण्यात अजिबात इंटरेस्ट नाही. माझ्या मनातील रमाची जागा ही कधीच घेऊ शकत नाही. अक्षय स्वतःच्या मनातील सगळं सत्य सर्वांसमोर ओकलेला असतो. त्यामुळे रमाला खूपच भारी वाटत असतं. रमा स्वतःशीच बोलते, किती प्रेम करतात हे माझ्यावरती, अजूनसुद्धा त्यांचं प्रेम आहे माझ्यावरती. फक्त आणि फक्त मला मला त्रास होईल, मला त्रास होईल म्हणून हे सर्व बोलत नाहीत. खरंच यांचं किती प्रेम आहे माझ्यावरती. आता काय करू मी, मलाच कळत नाही. त्यावेळेला मात्र ती खूपच खुश असते. तिला काय बोलावं तेच कळत नसतं. त्यावेळेला अक्षय मालविकाला बोलतो, आत्ताच्या आत्ता इथून निघायचा, फुटायचं, परत तुझं थोबाडसुद्धा दाखवायचं नाही, चल निघ. आणि अक्षय स्वतःहून तिच्या हाताला धरतो आणि तिला बाहेर ढकलतो. तेवढ्यात तो मोठ्याने हाक मारतो, पार्थ, पार्थ, हिचं सर्व सामान आण आणि हिच्या तोंडावर फेक आणि हिच्या तोंडावर दरवाजा बंद करून घे. माझ्या रमाला बाहेर काढायला निघाली. आमच्यात कितीही गैरसमज असले तरी सुद्धा या घरातली रमाची पोकळी कोणीही भरू शकत नाही.
या रमाला कोणीही घरातून बाहेर काढू शकत नाही आणि हिंमतसुद्धा करायची नाही. आणि अक्षय तिथून निघून जातो. त्यावेळेला रमा इरावतीकडे बघते आणि इरावतीला म्हणते, काय झालं इरावती? अगं तू कितीही प्रयत्न कर मला या घरातून हकलवण्याचे, पण तू मला या घरातून हकलवू शकत नाहीस. इरावती, आता सर्व काही समाप्त झालंय. तू माझ्या आयुष्यातून कायमची निघून जा, कारण हेच तुझ्यासाठी चांगलं आहे. कारण अक्षय रमा आता परत एकत्र येत आहेत आणि तुला कायमचं उद्ध्वस्त करण्यासाठी परत ते तुला कधीच या घरात राहू देणार नाहीत. तेव्हा मात्र अक्षय रमा खूपच चिडलेले असतात. त्यावेळेला लगेच रमा अक्षयला म्हणते, अहो सांगा की. तेव्हा लगेच अक्षय म्हणतो, हे बघ रमा, मी तुझी बाजू घेतली कारण ती चुकली होती, पण याचा अर्थ असा नाही की तू माझ्या आयुष्यात परत यावी. आणि अक्षय तिथून निघून जातो. त्यावेळेला लगेच इरावती बोलते, बघितलंस तो काय बोलला? तेव्हा लगेच रमा बोलते, हेच तर तुम्हाला माहिती. अहो ते तोंड देखलं काहीही बोलत असू दे, परंतु त्यांच्या मनातलं त्यांनी ओठावर आणलंच. ते जे काही बोलले ना ते खरं बोलले. तुम्हाला नाही कळत का ते? आणि तुम्हाला ते कळणार सुद्धा नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची इरावती, स्वतःच्या हाताने तुमच्या पायावर धोंडा पाडून घेतलाय. आता स्वतःला सावरा, नाहीतर तोंड घशी आपटलाच आहात. एक दिवस अशा काही तोंडावर आपटाल की कुठेही तोंड दाखवायला जागा शिल्लक राहणार नाही. तेव्हा इरावती खूपच चिडलेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रमा अक्षयच्या मनातील गैरसमज निर्माण दूर करून इरावतीला गजाआड पाठवेल का? आता तर तिने मालविकाचा खेळ खल्लास केलाय, पण इरावतीचा करेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.